ती प्रसिद्ध म्हण आहे ना मित्रांनो की झूट की हंडी बार बार नाही चढती. कोल्हा आला, कोल्हा आला, कोल्हा आला हे एकदा ऐकतील लोक, दोनदा ऐकतील, तीनदा ऐकतील, पण नेहमी नेहमी तेच बोलून तुमचं खरं पण लोकांना खोटं वाटणं सुरू होतं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे, तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, संविधान बदलवतील, आरक्षण समाप्त करतील, भारताच्या बाहेर जाऊन भारतांना शिव्या देणं, जाती जातीवरती हिंदू धर्माला वाटण्याचा प्रयत्न करणं आणि एका स्टेटमधली एक कास्ट जी डॉमिनंट कास्ट आहे त्याला वेगळं करून राजकारण करणं, आमचे एस सी एस टी समुदाय असेल त्यांच्या मनामध्ये ही भीती घालणं की संविधान धोक्यात आहे, आरक्षण धोक्यात आहे, ह्या गोष्टी करणं आणि त्याच्यातून लोकांमध्ये खोटा नॅरेटिव्ह टाकून आणि प्रत्येक महिन्याला साडेआठ हजार रुपये देऊ अशा प्रकारचे खोटे दावे करून लोकांच्या मनामध्ये ह्या गोष्टी उतरवून एकदा तर तुम्ही लोकांना फसवू शकता, पण नेहमी नेहमी तुम्ही फसवू शकत नाही. You can fool a person at a time, you can fool all the person at a time, but you can't fool all the person all the time. मित्रांनो, व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज एक लाईक करा आणि आज तर लाईक नक्की म्हणतो. काँग्रेस देशाच्या विघटन म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळण्यापासून तयार झालेली पार्टी, पण ती काँग्रेस आज ही काँग्रेस आहे का? ज्या काँग्रेसमध्ये सरदार वल्लभभाई पटेल, सुभाषचंद्र बोस यासारखे नेते होते, देशप्रेमी, देशावरती प्रेमी, देशाची अखंडता टिकवणारे नेते होते, ती काँग्रेस आज देश तोडण्याची बोल भाषा बोलते. ती काँग्रेस आज शीख समुदाय, ज्या शीख समुदायाविषयी Narendra Modi यांना किती प्रेम आहे हे त्यांनी हजारो वेळेस दाखवलं आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री असतील योगी आदित्यनाथ, ते कितीतरी वेळा पगडी घालून गुरुद्वारामध्ये जातात. आम्ही कितीतरी वेळेस गुरुद्वारामध्ये जातो, डोक्याला रुमाल बांधतो आणि भारतामध्ये पगडी घालण्याची परमिशन नाही किंवा कडं घालण्याची परमिशन नाही. अहो, शीख समुदाय जेवढं कडं घालतो तेवढ्याच मोठ्या प्रमाणावरती त्या कड्याचा फॅड हे हिंदू धर्म असेल किंवा बाकी लोकांमध्ये पण आहे. हे बघा कडं, आम्ही पण कडं घालतो, तर शीख समुदाय आमचा जो देशप्रेमी शीख समुदाय आहे तो का नाही घालेल? पण बाहेर भारताच्या जाऊन अशा गोष्टी करणं, देश तोडण्याचे नॅरेटिव्ह बनवणं, जाती जातीमध्ये O B C S C, क्रिकेटमध्ये तुमचे किती खेळाडू एस सी एस टी आहेत, पत्रकार मीडियाने पत्र प्रश्न विचारला तुमची जात कोणती, तुमच्या जात तुमच्या पत्रकारितेमध्ये किंवा तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये किती एस सी आहेत, किती एस टी आहेत, किती ओ बी सी आहेत, ह्या गोष्टी करणं आणि लोकांना फक्त संभ्रमात ठेवणं, फक्त तोडण विभाजनचं राजनीती करणं, याचं फळ हे आहे की जी काँग्रेस हरियाणामध्ये लँडस्लाईड विक्ट्रीकडे जाईल असे एक्झिट पोल सांगत होते, तीच काँग्रेस आज हरियाणामध्ये मागे पडली आहे. मित्रांनो, विनेश फोगाट असतील, विनेश फोगाटनी कशा प्रकारचं राजकारण फक्त एका सीटसाठी केलं? विनेश फोगाटच्या बहीण बबिता फक फोगाट यांनी इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की त्यासुद्धा दोनशे ग्राम वेट जास्त असल्यामुळे ते डिस्क्वालिफाईड झाल्या. ज्या देशामध्ये ऑलिम्पिक खेळल्या जात होतं जपानमध्ये, त्यातला त्यांचा रेसलर फक्त पन्नास ग्रॅम ओट पन्नास ग्रॅम वेट जास्त असल्यामुळे तो डिस्क्वालिफाय झाला, ज्या देशामध्ये ऑलिम्पिक ऑर्गनाईज झाला आहे.
वेट कमी करणं ही प्लेयरची जिम्मेदारी राहते. त्यांच्या नवऱ्याला, त्यांच्या कोचला तिथे पाठवणं, त्यांच्यावरती एवढा खर्च करणं आणि त्याच्यानंतर या प्रकारची घाणेरडी राजकारण महाराष्ट्र राजकारणात करणं, देशाच्या राजकारणात करणं, सॉरी, त्याचं फळ हे काँग्रेस आज भोगत आहे. फक्त आणि फक्त एका जातीबद्दल बोलणं, पर्ची हे संस्कार पुढे वाढवणं आणि जेवढे वोट मिळतील तेवढ्या नोकऱ्या मिळतील, जेवढ्या कास्टचं जेवढ्या प्रोपोर्शनमध्ये वोट मिळेल तेवढ्याच प्रोपोर्शनमध्ये नोकऱ्या मिळेल, अशी घाणेरडी विचारधारा जी आज भारताच्या राजकारणामध्ये काँग्रेस पेरू पाहत आहे, त्याचं हे उत्तर आहे Haryana election. काय नाही झालं, जाट भावांना रस्त्यावरती उतरून, जाट ही एक संवेदनशील अतिशय इमोशनल कम्युनिटी आहे, समुदाय आहे. ते जेवढे अग्रेसिव्ह असतात तेवढेच प्रेमळ असतात. पण त्यांना कृषी कानूनच्या नावाखाली रस्त्यावर उठवणं, पैलवाना कुस्ती संघ असेल त्यांच्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम असतील, कुस्ती संघामध्ये भरपूर प्रॉब्लेम असतील, पण ज्या प्रकारचं राजकारण कुस्ती संघाच्या मागून विनेश फोगाट यांनी केलं, ते अवॉर्ड वापसी काय असो, तिथे जाऊन बसणं काय असो, गंगेमध्ये ते वाहणं काय असो, तो उत्तर प्रदेशचा राकेश खटेत टिकेत काय त्याचं, तो येऊन तिथे हे करत असेल, ते एक देशप्रेमी ज्याच्या आर्मीमध्ये सगळ्यात मोठी संख्या आहे, सगळ्यात मोठी नाही म्हणते पण एक मोठ्या प्रमाणावरती संख्या आहे. जाट हे आर्मीमध्ये जास्त जातात. एक जाट रेजिमेंटसुद्धा आपल्याला माहिती आहे, जसं शीख रेजिमेंट आहे, जाट रेजिमेंट आहे, मराठा रेजिमेंट आहे, तशी त्याच्यामध्ये जातात. त्या त्या मुलांना अग्निवीर या योजनेवरून मिस मिसकम्युनिकेशन करणं, त्यांच्या मनामध्ये देशाविषयी, आर्मीविषयी आर्मीविषयी त्यांच्या मनामध्ये खेद निर्माण करणं, हे विनेश फोगाटने जे केलं आहे हे देशाचं नाव खराब करण्याचं काम की ऑलिम्पिकमध्ये Narendra Modi यांनी मला जिंकू दिलं नाही. हरीश साळवेसारखा वकील Narendra Modi यांनी तिथे उभा केला, हे माहीत असताना सुद्धा की याचा निकाल काय निघणार आहे. फक्त आणि फक्त देशाची मुलगी ही मेडल घेऊन यावी यासाठी. पण ती विनेश फोगाट नावाची जी अभिनेत्रीच म्हणता येईल आज, स्पोर्ट्स प्लेअर नाही, अभिनेत्री, जिने खूप छान अभिनय केला आणि जाटावरती कसं नुकसान होतंय. अहो, जेव्हा तुम्ही येता तुमच्यासोबत कोच असतो, तुमच्यासोबत कोच असतो. ज्या फोगाट साहेबांनी त्यांच्या मुलींना, त्यांच्या प पुतणींना शिकवलं, रेसलर्स बनवलं, त्या नसून दीपेंदर हुड्डासारखा व्यक्ती विनेश फोगाटसोबत एअरपोर्टवरून सोबत होता. याच्यावरून लक्षात येतं की हे राजकारण कशासाठी सुरू होतं. सुप्रीम कोर्टामध्ये केस आहे, सुप्रीम कोर्टामध्ये अजून एक सुद्धा पुरावा देऊ शकले नाही की तुमच्या विरुद्ध हॅरेसमेंट कशा प्रकारे झालेली आहे. झाली असेल नसेल ह्या गोष्टी तुम्ही जेव्हा प्रूफ देता, it is very easy to blame someone. कुणाला डिफेम करणं खूप खूप सोपी असतं, तुम्हाला त्याच्या विरुद्ध पुरावे द्यावे लागतात. तुमच्या जवळ एकही पुरावा नाही, तुम्ही फक्त कुस्ती, जवान, कामगार, शेतकरी यांच्या मुद्द्यावरती आरक्षण इलेक्शन लढवलं. पण आयुष्मान हा कार्ड असेल, हे एक करोड कार्ड हरियाणामध्ये आहेत. आउट ऑफ पॉकेट एक्सपेंडिचर ज्याला म्हणतात की खिशातून पैसे जातो, हे हरि आयुष्मान कार्डामुळे गरिबांच्या जीवनामध्ये जे आमूलाग्र बदल होतात हे तुम्ही कधी बघितले का?
हे तुम्ही कधी बघितले का? हरियाणाचे शेतकरी हिमाचल आणि कर्नाटकमध्ये काय सुरू आहे हे तुम्ही बघत नाही का? हिमाचलच्या गव्हर्नमेंटजवळ गव्हर्नमेंट सॅलरीज वाटण्यासाठी पैसे नाही आणि ते ओल्ड पेन्शन स्कीमबद्दल बोलत होते. काँग्रेसचा हिस्ट्री आहे मित्रांनो की काँग्रेस कधीही रिपीट सरकार करण्यासाठी नाकाम होते. का बरं? दहा वर्ष हरियाणामध्ये सरकार असल्यानंतर बी जे पी एक थम्पिंग मेजॉरिटीने तिथे वापस येत आहे. जर हेच रुझान जर स नते नतीजामध्ये म्हणजेच रिझल्टमध्ये बदलले तर याचा निकाल काय? एक बिरादरी वर्सेस छत्तीस बिरादरी तिथे झालं, जाट वर्सेस छत्तीस बिरादरी हे हरियाणामध्ये झालं. सगळे एक्झिट पोल तुम्हाला काय सांगत होते? सगळे एक्झिट पोल सांगत होते की बी जे पी तिथे खूप जास्त घाणेरडी हरेल. पण आज उलटं होताना दिसतंय. दोन हजार चौ चौदामध्ये बी जे पी तिथे सत्तेचाळीस पंचेचाळीस छेचाळीस सीट्स घेऊन आली. दोन हजार एकोणीसमध्ये बी जे पी तिथे चाळीस सीट्स घेऊन आली आणि आज दोन हजार चोवीसमध्ये बी जे पी तिथे एकोणपन्नास किंवा पन्नास सीट्स जर घेऊन आली तर बी जे पीची ही थम्पिंग मेजॉरिटी तिथे येईल. लोकसभेमध्ये काय झालं त्याला मागे सारून बी जे पीने ते त्यांच्या संघटनवर जसं काम केलं, ग्राउंडवरती जसं काम केलं, त्याचा परिणाम हे आहे. आणि Narendra Modi हे कधीही कमजोर पडू शकत नाही, त्याचं हे रिझल्ट आहे, त्याचं हे प्रमाण आहे की नरेंद्र मोदीला जेवढं तुम्ही कमजोर समजाल तेवढा तो व्यक्ती स्ट्रॉंगली तुमच्यासमोर येईल. फक्त एका व्यक्तीला हरवण्यासाठी तुम्ही देशातून देशाच्या बाहेरून राजकारण आणि घाणेरडं राजकारण जे बांगलादेशमध्ये घडलं त्याचं टेम्पलेट तुम्ही इंडियामध्ये चालू इच्छिता, याचं उत्तर हे हरियाणा इलेक्शन आहे आणि त्याचा परिणाम हा महाराष्ट्रावर सुद्धा दिसेल. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जातीचं वाती जातीवाद, जातीचं जहर ज्या प्रकारे तुम्ही पसरवलेलं आहे त्याचा परिणाम महाराष्ट्रात सुद्धा दिसेल का, हे महाराष्ट्राच्या जनतेने ठरवायचं आहे. जी काँग्रेस पार्टी फक्त अल्पसंख्याक वोट आपल्याकडे ठेवण्यासाठी आणि एक जात जी मेजॉरिटी जात असेल त्यांना तोडून सरकार बनवत आली आणि हिंदू धर्माशी खेळवाट करत आली, सनातन सनातन धर्माला संपवण्याच्या गोष्टी करतात, सनातन धर्माला कोणकोणत्या उपमा देतात, ह्या गोष्टी तुम्ही कसे विसरू शकाल? मित्रांनो, योगी आदित्यनाथ म्हटले होते, अगर बटोगे तो कटोगे. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा. हा वा ही धोक्याची घंटा ऐका आणि याच्यावरती निर्णय तुम्ही घ्या. आज पन्नास सीट्सवरती जवळपास हरियाणामध्ये बी जे पी समोर आहे, काँग्रेस जवळपास पस्तीस सीट्सवरती आहे. आम आदमी पार्टी असेल किंवा जे जे पी असेल, हे एक छोटे छोटे दोन चार पाच अदर्समध्ये आहेत. तुम्हाला काय वाटतं हरियाणामध्ये कोण जिंकेल आणि याचा परिणाम महाराष्ट्रावर काय होईल हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.